नमस्कार. यशला जाणून घ्यायचं असतं की नक्की ही कावेरी कोण आहे. त्याला एवढं माहीत असतं की ही माझ्या उदयदादाची बायको नाहीच आहे, मग ही कोण आहे आणि इथे कशासाठी आली आहे. म्हणून तो मुद्दाम चिकूच्या बर्थ सर्टिफिकेटचं सगळं कारण काढतो आणि म्हणतो, मला ना यांच्या गावी जावं लागेल, आम्हाला तिकडूनच त्याचा जन्मदाखला घेऊन यावा लागेल. तेव्हा यशची आई म्हणते, ठीक आहे जा तुम्ही. आता कावेरी घाबरते. ती म्हणते, जर परत मी त्या गावात गेली आणि तो मंदार तिथे आला तर सगळी वाट लागेल. पण आता कावेरी काही बोलू शकत नसते. आता कावेरी ही चिकूला ठेवून तिथून निघालेली असते. तिचा जीव होत नसतो. तेव्हा यशची आई सुलोचना बाई म्हणतात की चिकू हा माझ्या उदयचा मुलगा आहे, त्यामुळे आम्ही त्याची नीट काळजी घेऊ, तुला एवढी काळजी करण्याची काहीच गरज नाही आहे, तू जाऊ शकतेस. आता कावेरी ही बाहेर पडते. आता यश विचार करतो, आता मला या गावात गेल्यावर नक्कीच काहीतरी असं सापडेल की नक्की या कोण आहेत. आता यश आणि कावेरी हे गावात येतात. गावात आल्यावर गावच्या देवीची पालखी जात असते आणि दोघंही उतरून त्या पालखीच्या इथे येतात. तर तिथे मंदार आणि मंदारचे वडील असतात. मंदार कावेरीला बघतो आणि त्याला मोठा धक्काच बसतो. तो कावेरीजवळ येतो आणि कावेरीच्या खांद्यावर हात टाकतो. आता कावेरीला खूप राग येतो. तो म्हणतो, शेवटी आलीस ना परत इथेच, मला फसवून निघून गेली होतीस ना, सोडणार नाही मी तुला. मी आपलं लग्न होणार होतं, माझ्याशी लग्न न करता इथून निघून गेलीस, आता मी तुझी कशी वरात काढतो ना ते बघतच बस. आणि तिचा हात धरून तिला जबरदस्तीने घेऊन जात असतो. तेवढ्यात समोर यश येतो. यश येतो आणि मंदारच्या कानाखाली वाजवतो, त्याला ढकलून देतो. तेव्हा मंदार म्हणतो, कोण आहेस तू, तू इथे मध्ये का आला आहेस? तेव्हा तो म्हणतो, सोड तिचा हात, तू तिचा हात नाही पकडू शकत. यश असं म्हणताच मंदार म्हणतो, का तुला काय त्रास झाला, कोण लागते कोण तुझी ही? तेव्हा यश काहीच बोलत नाही. यश म्हणतो, सोडून दे तिचा हात. तेव्हा मंदार म्हणतो, तुला त्रास झाला, कोण आहे कोण तुझी? यश म्हणतो, ती माझी मैत्रीण आहे. तेव्हा आता मंदारला धक्का बसतो. मंदार म्हणतो, वा, इथे होणाऱ्या नवऱ्याला सोडून तिकडे तू मित्र तयार करत बसलीस, अगं लाज नाही वाटली तुला? तेव्हा यश परत मंदारला तुडतुड तुडवतो आणि म्हणतो, माझ्या मैत्रिणीला काही बोलायचं नाही, तुझी हिंमत नाही, हात सोड तिचा पहिले. आणि त्याच्या हातावर जोरात मारतो आणि कावेरीचा हात पकडून तिला म्हणतो, चल तुमच्या घरी जाऊया. आणि तो तिथे घरी घेऊन येतो. आता कावेरी खूप घाबरलेली असते. यश विचारतो, कोण होता कोण तो, तुझा हात का त्याने पकडला होता? आता कावेरीला काय उत्तर द्यावं हे समजत नसतं. तर इकडे मंदार त्याच्या बापाला बोलत असतो, आता ही गावात आली आहे ना, मी इथून हिला जिवंत पाठवणार नाही. ही परत जातेच कशी बघूया, मी हिला सोडणार नाही. आणि तो कोण आहे कोण तिच्यासोबत, त्यालासुद्धा मी जिवंत सोडणार नाही. माझा भर चौकात त्याने अपमान केला आहे, माझी चांगलीच धुलाई केली आहे, त्याला पण मी उद्या माफी मागायला दोघांनाही लावणार म्हणजे लावणार, असा आता इथे मंदार बोलत असतो. आणि इकडे यश हा कावेरीला नुसते प्रश्नावर प्रश्न विचारून भांबावून सोडत असतो. कावेरीला काय उत्तर द्यावं हे समजत नसतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.